काय माहिती म्हणजे त्रास झाला हे तुम्हाला माहित आहे सगळ्याला मला सगळ्यात जास्त भाजपचे येणाऱ्या लोकांनी काम केलं नाही हे सगळ्यालाच माहित आहे मी कस तरी निवडून आलो जनतेच्या शेवट लोकांचं पाच वर्षाच काम होत माझ ला उठायचं लोकांची सेवा करायची मोती लग्न एक सोडायचं नाही कोणी झोपडपट्टीचे असतील कोणाचे कशाचे असतील तरी तयारच तयार वाढदिवस असो बास असो तरी आपण कमी पडलो म्हणजे साडेतीन हजार काय नाही म्हणून आपली तर पन्नास हजारची होती आपण कुठं कमी पडलो म्हणजे आपल्याला आत्मपरीक्षण करावं लागणार आहे काय माझी चूक झाली हे आत्मपरीक्षण करावं लागणार आहे त्याच्यामुळे आपण कुठं कमी होणार हे आपल्याला कळालं पाहिजे आपण एवढं काम करून आपण कमी पडत आहे आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी सहकार्य करायला पाहिजे ठीक आहे यांनी सहकार्य केलं आता नवीन येणाऱ्या भाजपच्या यांनी कुठं सहकार्य केलं आपल्याला पैसे वाटले आपल्या विरोधात आपल्या विरोध मानणाऱ्या माणसासोबत सोबत आहे त्याच्या बैठका सगळं मॅनेज केले भाऊ पत्रकारला सगळ्यांना माहीत आहे म्हणजे हे गोष्टी काय म्हणजे त्याने सांभाळायला पाहिजे आपल्याला असं कसं मला सांगा आज महायुतीचं सरकार आहे मी पडलं असतं कोणी काय केलं असतं मला सांगा त्याने आले असते का आपल्याला नाही भाऊ आता महायुतीच सरकार आहे त्याने मी सहकार्य करायला पाहिजे ना असं कसं मला सांगा त्याने आपल्याला पैसे वाटले हे करायला पाहिजे ना आपला अन्याय झाला म्हणजे मला पाठव मला इलेक्शन मी काय करा झाला मला माहिती अगोदर पासूनच त्याच्यामुळे आपण ठीक आहे महायुतीचा आपला धर्म पाळायचा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आहेत अजित पवार साहेब राष्ट्रवादी तीन युती तिघाची ती एकत्र येऊन करा एक काम करायचं त्याला कळायला पाहिजे ना आपली ताकद किती आपली ताकद दाखवा लागणार आहे आपल्याला आज मला, मला सांगा काँग्रेसचे पाच नगरसेवक त्यावेळेस मी फोडून आले होते आज आपल्याकडे दहा नगरसेवक आहेत मागचे आपली ताकद नाही का आपण पंधरा दहा वीस करू शकतो दहा म्हणजे आपल्याकडे ताकद नाही का त्याला गरज आहे ना उद्या महापालिकेवर सत्ता आपल्याला नाही आपल्याला वैयक्तिक स्थानिक जिल्हा परिषद त्याच्यामुळे ता, पूर्ण आपल्याला कामाला लावायची त्यासाठी महाराष्ट्र राज्य मु, मुख्यमंत्री राज्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब आपला संवाद साधणार आहेत त्याचं मार्गदर्शन करणार आहेत आपल्याला मार्गदर्शन सगळ्याला लाभणार आहेत त्या हिशोबाने आपल्याला येणाऱ्या काळात काम करायचं आहे त्याने महायुतीचं धर्म पाळत आपण पाळू त्याने पाळत नसतील तर मग आपण मुख्यमंत्री साहेबांची मुख्यमंत्री साहेबचे विचार सांगू आपण आपले काय आहे ते सांगतील आपल्याला काय करायचं त्या हिशोबाने आपल्याला भविष्यामध्ये काम करायचंय त्याच्यामुळे आपल्याला आपण दिलेला शब्द आपण पाळणारी माणसा आपण शिवसेनिक आहे बाळासाहेबांची शिवसेनेक आहे त्याच्यामुळे आपल्याला सांगायची काय जास्त गरज नाही एकदा शब्द दिला बाळासाहेब ठाकरे देखील मागा हलणारा माणूस तसंच आपल्याला